नमस्कार, जय एकविरा. हृदय एकविरा पूजितो या यूट्यूब चॅनलवर मी सिद्धाई तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. मी आज आले आहे ते लोणावळ्यातील आई एकविरा देवीचं माहेरघर असलेल्या काळभैरव देवस्थानाजवळ. येथे चैत्राच्या महिन्यामध्ये देवाच्या दोन पालख्या निघतात, एक चैत्र षष्टीला आणि दुसरी पौर्णिमेला. ही पौर्णिमेची काठी पालखी थेट कार्ला डोंगरावर जाऊन आई माऊलीची म्हणजेच देवाच्या बहिणीची भेट घेते. चला तर आपण जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया. जय एकविरा.
बैरी देवार बैरी देवार बैरी देवार माझ्या बैरी देवार बैरी देवार माझ्या बैरी देवार.
नमस्कार, हृदय एकविरा पूजितो या यूट्यूब चॅनलवर मी सिद्धाई तुमचं स्वागत करते. मी सध्या इथे आले आहे ते म्हणजे भाविकांपर्यंत ह्या देवाचा जो कुळाचार आहे, कारण हे आई एकविरेचं माहेरघर म्हणून संबोधलं जातं. हा जो कुळाचार आहे, हा जो मानपान आहे किंवा आईला भेट दिल्याशिवाय म्हणजे देवाला भेट दिल्याशिवाय आईची भेट पूर्ण होत नाही, म्हणून भाविक इथे येतात.
नाही होत, नाही होत.
तर हा जो तुमचा पूर्ण कुळाचार आहे त्याची माहिती घेण्यासाठी मी इथे आले आहे. तर मला असं दादा विचारावंसं वाटेल की भैरीदेव हा आईचा भाऊ म्हणून मानला जातो आणि हे माहेरघर म्हणून मानलं जातं, तर ह्याच्या मागे काही आख्यायिका आहे का?
बरोबर. ह्याच्या मागची आख्यायिका अशी आहे की महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा, खंडोबाचा अवतार काळभैरवनाथ हा एकविराईचा भाऊ आहे, बंधू. तर महाराष्ट्रामध्ये लोणावळा म्हणून एक सिटी, पुणे जिल्ह्यामध्ये लोणावळा सिटी, त्या लोणावळा सिटीमध्ये रेल्वे स्टेशनला आले लोक की तिथून पाच किलोमीटरच्या अंतरावर देवघर म्हणून एक गाव आहे, ते एकविराईचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. आणि स्टेशनपासून आठ किलोमीटर अंतरावर आईचा डोंगर आहे कार्ला लेणी. कार्ला लेणीच्या अगोदर तीन किलोमीटर अंतरावर देवघर म्हणून गाव वसलेलं आहे, पाच पांडवांचा गाव. तर तिथं माहेरघर म्हणून त्या गावाला ओळखलं जातं. आणि दुसरी गोष्ट, एकविराईचं माहेरघर काळभैरवनाथ देवस्थान असं आहे. तिथं आमची कौदरे, आम्ही मी कौदरे म्हणून आहे, प्रवीण कौदरे, आमची कौदरे म्हणून ही फॅमिली ट्रस्ट आहे. तिथे आम्ही सर्व जे पूजा अर्चा वगैरे आमची आम्ही स्वतः करतो. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्या मागचं असं रहस्य आहे की एकविराई डोंगरावर बस स्थापन झालेली आणि तिचा भाऊ हा रक्षण करता असतो, तो तिच्यासमोर पायथ्याशी स्थापन झालेला आहे.
इकडचा जो कुळाचार आहे म्हणजे सकाळी उठल्यापासून इथे अभिषेक होतो, आरती होते, तो तो साधारण कुळाचार काय आहे?
कुळाचार म्हणजे सकाळी साडेपाचला, जनरल साडेपाचला देवाची पूजा चालू होते. साडेपाचला मंदिर खोललं जातं. आम्ही मंदिरात येऊन प्रथम सगळी साफसफाई केल्यानंतर देवाच्या पूजेला सुरुवात होते. तर प्रथमतः देवाची दही दुधाने आंघोळ, गरम पाणी वगैरे घालून अशी देवाची पूजा केली जाते. पूजा केल्यानंतर मग देवाचा सर्व साज चढवला जातो, देवाला गंध लावला जातो. मग तिथून पुढं देवाचा पोशाख पोशाख वगैरे न चढवल्यानंतर जे काय मान, काही भाविकांचा दररोज अभिषेक असतो, मग जे काय अभिषेकाला जे काही साहित्य लागतं ते सर्व पूजा अर्चेचं साहित्य घेऊन देवाचा मानपान सगळा दिला जातो. त्याच्यानंतर मग सात वाजता देवाची आरती होते. सात वाजेपर्यंत अभिषेक पूर्ण होतो. सात वाजता देवाची आरती झाली की मग तिथून पुढं देवाची दैनंदिन पूर्ण होते, म्हणजे सुरुवात होते दैनंदिन. मग देवाला कौल लावले जातात. तो हजारो भाविक महाराष्ट्रातून इथं दर्शनाला येतात. बरेच जणांचे अनेकांचे खूप काही प्रश्न असतात. आणि भैरीदेव हे माहेरघर म्हणून ओळखलं जातं. हे खूप जागृत देवस्थान आहे. लोकांचं बरेचसे नवस पूर्ण होतात. जो काही कोळी बांधव आहे, इतर लोकल समाज आहे, सर्वांचे जे काही प्रश्न असतील किंवा नवस असतील ते पूर्णतः पूर्ण होतात. तर देवाला हे देवाच्या समोर जे पाषाण आहे हे पूर्वीपासूनचं पाषाण आहे, ही स्वयंभू स्वयंभू मूर्ती आहे. तर ह्या पाषाणाला, देवाच्या पाषाणाला चाफ्याचे कौल लावले जातात, उज उजवा कौल आणि डावा कौल. तर अशा प्रकारे म्हणजे देवाचे प्रश्न असतात ते दिवसभरात आम्ही कौल लावल्याद्वारे घेतले जातात. त्याच्यानंतर संध्याकाळी साडेसहा वाजता देवाची उत्तर पूजा चालू होते. साडेसहाला जी उत्तर पूजा झाली की देवाला देवाला अगरबत्ती वगैरे लावून सात वाजता देवाची आरती होते. आरती झाली की मग जर भाविक नसतील तर मंदिर आठ वाजता बंद होतं.
नवसावरून मला आठवलं दादा की नवस जे आईला लोक घेऊन येतात, म्हणजे आईच्या इथे जायवळ येतात किंवा जे काय पत्रिका ठेवायला लोक येत असतील, काही असेल, पण ते आधी या देवळाला भेट देतात. म्हणजे जायवळ करणारे सुद्धा या देवळाचा पहिला मानपान करतात
हा, बरोबर
पहिले
आणि मग पुढे जातात, बरोबर?
बरोबर.
तर ह्याच्या मागे काही आहे का की इथे येण्याचं किंवा इथे कोणाला काही दृष्टांत आहे किंवा कुठली आख्यायिका आहे?
दृष्टांत म्हणण्यापेक्षा याचा असा असं रहस्य आहे की महाराष्ट्राचं कुलदैवत आहे आई माऊली, ही कोळी बांधवांची कुलदैवत आहे.
आहे ना.
की ज्यावेळेस कोळी बांधव आईला जायवळ देतो आणि पुरणपोळीचा गोड नैवेद्य आईला आणि माहेरघरी दाखवला जातो, त्यावेळेस एक राक्षस, पाच पांडवांच्या काळाचे राक्षस शिपाई, त्यांनी आईला प्रश्न विचारला की तुझ्या भक्त तुला तुझा नवस पूर्ण करतोय, पण मला पण काहीतरी पाहिजे.
शिपाई.
म्हणून देवीने वरदान दिलं की ज्यावेळेस मला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, माझ्यापाशी जायवळ दिलं जातं, त्यावेळेस कोंबड्याचा आणि बकऱ्याचा मान हा तुला दिला जाईल. म्हणून कोणत्याही मंदिरात जावा तुम्ही, देवाच्या बाहेर, देवळाच्या बाहेर रक्षक असतात, शिपाई असतात.
शिपाई असतो.
हा जो कोंबड्याचा बकऱ्याचा मान असतो हा शिपायांकरता असतो, रक्षकांकरता, पण तो देवाच्या आणि देवीच्या नावाने म्हणून दिला जातो.
रक्षक शिपाई.
हे म्हणजे पूर्वीपासून सर्व समाज आपल्या आमच्या वडीलधारी माणसांपासून मानत आलेले, त्याचप्रमाणे हा पुढे चालू. म्हणून एक विशेषतः सांगण्याचा अर्थ की हित मानपान माहेर घरी मानपान केल्याशिवाय आईचा मानपान पूर्ण होत नाही आणि हे आईचंच वरदान आहे.
हम्म.
म्हणून ज्या ज्या जुन्या लोकांना, जुन्या कोळी बांधवांना माहिती आहे ते पहिले इथं दर्शन घेतल्याशिवाय आईच्या डोंगरावर जात नाही.
बहुतांश ठिकाणी जिथे भैरीदेवाचं स्थान असतं तिथे त्याची पत्नी जोगेश्वरी माता ही असते, म्हणजे हिचंही स्थान असतं. इथे कुठेही म्हणजे ते स्थान दिसण्यात येत नाहीये, तर मग इथे आहे की कसं काय?
हे तर आहे, म्हणजे बरोबर तुमचा प्रश्न. बऱ्याच ठिकाणी जोगेश्वरी माता ही भैरी देवाच्या शेजारी असते. बऱ्याच जणांचं भैरी भवानी हे कुलदैवत असते. भैरी भवानी म्हणजे काळ भैरव आणि भवानी माता म्हणजे जोगेश्वरी माता, म्हणून हे भैरी भवानी ओळखलं जातं.
हां.
इथलं रहस्य असं आहे की देवाच्या पायापाशी म्हणजे देव भैरी देवाच्या पायापाशी जोगेश्वरी आईचा मुखवटा आहे आणि बाजूला एकवीर आईचा मुखवटा आहे. म्हणजे जे काही त्यांचं वास्तव्य हे पूर्वीपासून इथं आहे, पण त्याच्या मागचं रहस्य असं आहे की त्याचं दर्शन किंवा देवाशेजारी त्याची मूर्त नसल्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या काळी म्हणजे आम्हाला पण सांगता नाही येणार, देवादिकांच्या काळामध्ये जोगेश्वरी आई ही भैरी देवाच्या मंदिरातून रुसून गेलेली.
हम्म.
मग ती रुसून गेल्यानंतर ती आईच्या गडावर गेली. आईच्या गडावर गेली त्यावेळेस आईने तिला वरदान दिलं की तुला माझ्या शेजारी म्हणजे मी तू माझी भाऊजई आहे, मी तुला माझ्या शेजारी स्थान देतो. म्हणून आईच्या डोंगरावर समोर एकवीर आई आणि बाजूला जोगेश्वरी आई असं ननंद भाऊजा यांचं वास्तव्य आहे आणि ते सर्व भाविकांपाशी भाविकांसाठी दर्शनासाठी खुले आहे. म्हणून जे काय मानपान वगैरे आहे मेन स्थान म्हणून ते ओळखलं जातं. एकवीर आई आणि जोगेश्वरी आईचं मेन स्थान ते ओळखलं जातं, पण त्यांचं वास्तव्य हे इथं आहे. म्हणून आम्ही देवाला जर ओटी वगैरे भरायची असेल तर ती ओटी आम्ही जोगेश्वरी आई आणि एकवीरा आईला म्हणून इथं देवाच्या देवळात भरली जाते. हे असं त्याच्या मागे. आणि त्यामुळं आज जर भैरीदेवांनी आपल्या पत्नीला शेजारी स्थान नाही म्हणून महिलांना लेडीजला गाभाऱ्यामध्ये प्रवेश दिला जातो.
हां. महिलांना या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही, पुरुषांना प्रवेश दिला जातो. पण अ, देवाचं असं कुठलं सोहळं असतं का की जे सोहळं पाळून आपण प्रवेश करतो?
हा आहे ना, जरी पुरुषांना मंदिरा गाभाऱ्यामध्ये प्रवेश दिला जातो पण तो प्रवेश आम्ही अशा प्रकारे देतो की चामड्याची वस्तू घालून येण्यास सक्त मनाई. म्हणजे उदाहरणार्थ चामड्याचा पट्टा, चामड्याचं पॉकेट किंवा चामड्याचा पट्टा असलेलं घड्याळ, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व भाविकांना, जेंट्स भाविकांना आम्ही बाहेर गाभाऱ्याच्या काढून ठेवायला सांगतो आणि आतमध्ये प्रवेश देतो. तसेच देवाचा जो दररोज सकाळी अभिषेक होतो, आम्ही तर जे पुजारी आहेत आमचा प देवाचा पोशाख हा पायजामा आणि नेहरू असा ठरलेला आहे, म्हणजे आम्ही तोच घालून बसतो. आणि एकदा आम्ही सहा वाजता मंदिरात आलो की संध्याकाळी मंदिर बंद केल्यानंतरच बाहेर जातो. त्यामुळं कुठंतरी प्र पावित्र्य खराब होण्याचे काही चान्सेस कमी आहेत. तसंच प्रश्न राहिला प्रश्न भाविकांचा, ज्यावेळेस आम्ही अभिषेकाला भाविकांना घेतो त्यावेळेस आम्ही प्रत्येक अभिकाला अभिषेकाला घेताना या चामड्याच्या वस्तू पूर्ण काढून त्या भाविकाला आम्ही आमच्याकडचं एक सोळं नेसायला देतो. ते सोळं नेसून आम्ही त्या भाविकाला अभिषेकाला परवानगी देतो.
त्याच्या हाताने पूजा करून
त्याच्या हाताने पूर्ण अभिषेकाची पूजा करतो. अभिषेक हा नवसाचा असतो. बरेच जणांचे नवस वगैरे असतात. नवस पूर्ण होत आले किंवा नवस पूर्ण व्हायच्या पण अगोदर लोक अभिषेक करतात आणि अभिषेकाला खूप महत्त्व देतात लोक. इथं अभिषेक करणं म्हणजे त्यांचं भाग्य समजतात आणि सर्व साहित्य वगैरेची तयारी करून आम्ही त्यांच्याकडून व्यवस्थित अभिषेक व्यवस्थित प्रकारे अभिषेक करून घेत असतो. आणि तो पण त्यांच्या म्हणजे सर्व आमच्या नियमा अटीनुसार सोळं वगैरे घालून तो अभिषेक केला जातो.
साधारण अभिषेकाची जी पद्धत असते ती काय असते? म्हणजे जर कोणाला अ, स्वतःच्या इच्छेने अभिषेक घालायचा असेल तर कसं असतं?
दूध, तेल, पान,
अभिषेकाला जर स्वतःच्या इच्छेने जर घालायचा असेल तर प्रत्येक भाविक शक्यतो बऱ्याचशा ज्या पूजेच्या साहित्य आहे ते प्रत्येक भाविकाला शक्यतो माहीत नसतं माहीत नसतो.
धोती, हार आमच्याकडून यादी करून आणतात.
जर एखाद्या पूर्णपणे त्याच्याने प्रावीण्य असेल तर तो आम्ही त्याला यादी देत असतो, त्या यादीप्रमाणे तो पूर्ण काय आणतो. नाहीतर साधारणतः पूर्ण अभिषेकाची तयारी आम्ही करत असतो. मग त्याच्यामध्ये देवाचं पाच नारळाचं तोरण चढवलं जातं देवाला, पाच फळे, त्रिशूळाला सहा लिंबू लागतात लावायला, कापूर, अगरबत्ती, दूध, दही आणि देवाचा पोशाख, देवाचे हार, असे बरेचसे काही मटेरियल असतं. हे सर्व तयारी केल्यानंतर, पूर्णतः तयारी केल्यानंतर भाविकाला सोबत घेऊन त्यांच्या हाताने आम्ही देवाची पूर्ण जे काही देवाची पूजा आंघोळीपासून तर पूर्ण पोशाख परिधान करसपर्यंत जेवढी काय पूजेचा कालावधी आहे प्लस पूजेचे जेवढे साहित्य आहे हे आम्ही भाविकांच्या हाताने देवाला घालून घेत असतो.
ह्या मंदिरामध्ये असे उत्सव होत असतील ना, जे देवाच्या मानपानाचे उत्सव म्हणून आपण बोलतो, असे कुठले उत्सव होतात का?
होतात ना असे भरपूर उत्सव आहेत. देवाचे वर्षातून चार महत्त्वाचे उत्सव होत असतात. सुरुवातीला आपलं मराठी वर्ष हे गुढीपाडव्यापासून चालू होतं. चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा हा वर्षाची सुरुवात होते. त्या दिवसापासून गुढीपाडवा हा नवीन वर्ष म्हणून आम्ही देवाचे जे मुखवटे आहेत, चांदीचे मुखवटे आहेत, ते आम्ही देवाला चढ परिधान करतो आणि देवाचा पोशाख हा गुढीपाडव्याचा पहिला असा सण असतो. त्याच्यानंतर एक सहा दिवसांनी, पाच ते सहा दिवसांनी चैत्र महिन्यामध्ये षष्ठी म्हणून हा दिवस आहे, षष्ठी आणि सप्तमी. तर षष्ठीला ही भैरीदेवाची मोठा उत्सव पालखी सोहळा असतो आणि सप्तमीला एकवीर आईचा पालखी सोहळा असतो. तर ह्या षष्ठीला देवाचा पूर्ण महाराष्ट्रामधून हजारो भाविक, कोळी बांधव, इतर बांधव, ग्रामस्थ असे हजारो लोक बहुसंख्येने इथे उपस्थित असतात. तर या पालखीचं रहस्य असे की षष्ठीला सकाळी पाच वाजता देवाचा मोठा अभिषेक होतो. त्या अभिषेकाला भरपूर लोक असतात. प्रत्येकाच्या हाताने देवाची दही दुधाने आंघोळ केली जाते. प्रत्येकाचे मानाचे नवस वगैरे असतात ते देवाला चढवले जातात. सकाळी अभिषेक झाल्यानंतर देवाची भाविकांची दर्शनासाठी गर्दी चालू असते दिवसभर.
संध्याकाळी आठ वाजता देवाची पालखी असते. ह्या पालखीचं रहस्य असे की मंदिरासमोर एक पुरातन काला काळाचा एक तलाव आहे. मंदिराच्या समोर ते तलाव भरपूर मोठे आहे. तर त्या तलावाला पूर्ण वेढा घातला जातो. जे पालखी निघते आठ वाजता, देवाचा मुखवटा त्या पालखीमध्ये ठेवून पूर्ण तलावाला वेढा मारून ती पालखी सोहळा पूर्ण केला जातो. पण ती पालखी काढण्यापूर्वी देवाचं एक रहस्य आहे. देवाच्या पुढे जे हे पाषाण आहे ह्याला कौल लावले जातात. ती पालखी काढायच्या अगोदर आम्ही कोणतंही काम करायच्या अगोदर देवाची परवानगी घेत असतो. ती पालखी काढायच्या अगोदर एक गाव भरून सर्व गावातले भगत वगैरे घेऊन देवाचा जो भगत आहे त्यांच्या समवेत आम्ही देवाला कौल लावले जातात सर्व भाविकांसमोर, कोळी बांधव वगैरे सर्व समाज असतो. तर ते देवाने एकदा परवानगी घे दिली की पालखी उचलायला आम्ही सुरुवात करतो. मग देवाचा मुखवटा पालखीत ठेवून पूर्ण पालखी तलावाला वेढा मारून ती पालखी पूर्ण होते. त्याच्यानंतर ज्या भाविकांच्या पालख्या असतात मानाच्या, त्या देवाच्या पालखीमागं पूर्ण तलावाला वेढा मारून हा उत्सव अशा मोठ्या बहुसंख्येने साजरा केला जातो. त्याच्या दुसऱ्या दिवशी एकवीर आईची पालखी असते. म्हणजे देवीनी पहिला मान हा देवाचा आहे, भय देव भावाचा आहे, आणि दुसरा पालखी आईची आहे, ती सप्तमीला असते. ती पालखी गडावर त्या गडावरच्या प्रांगणात वेढा मारून ती पालखी पूर्ण, तिथे पण हजारो संख्येने भाविक उपस्थित असतात. अशा प्रकारे हा षष्टीचा पालखी. त्याच्यानंतर देवाचा तिसऱ्या दिवशी मानपान म्हणून असतो. एकवीर आईची पालखी झाली की दुसऱ्या दिवशी, म्हणजे भैरीदेवाची पालखी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी देवाचा मानपान असतो. मग त्या मानपानाला हजारो भाविकांचे नवस असतात. कोणाचे जायवाळाचे नवस असतात, कुले कोणाचे मुलांचे नवस, कोणाचे घराचे नवस, बरेचसे काही नवस असतात. त्या नवसाला बक कोंबडा, बकरे, गोड नैवेद्य असे मान दिले जातात. बऱ्याच लोकांचे कोंबड्यांचे आणि बकऱ्याचे मान असतात, ते देवाच्या शिपायांसमोर दिले जातात, त्याचा नैवेद्य शिपायांसमोर दाखवला जातो. पण तो मानपान हा देवाला संबोधून दिला जातो, देवाला गृहीत धरून दिला जातो, पण तो ॲक्च्युली शिपायांसमोर दिला जातो. आणि गोड नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. हा जो बरेचसे भाविक असे असतात की त्यांचा कोंबड्याचा आणि बकऱ्याचा मानपान नसतो. आणि जे पहिल्या वडीलधाऱ्या माणसांपासून पुरातन काळापासून जे मान चालत आलेले तेच मान देव भाविक लक्षात ठेवून देवाला पूर्ण करत असतात. हा झाला षष्टीचा पालखी सोहळा. त्याच्यानंतर एक आठ दिवसांनी ही पालखी खूप महत्त्वाची असते, चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंती, त्याला काठी पालखी म्हणतात.
आजची तीच.
आज काठी पालखी, ती काठी पालखी म्हणजे देवाचा दुसरा अवतार ढाक बैल.
देवाच्या देवाच्या डोंगरावर आहे राजमाची म्हणून, त्या साईडला ढाक भैरी म्हणून आहे.
देवाला देतात.
इथून का इथून एक सोळा कि किलोमीटर अंतरावर कामशेत म्हणून गाव वसलेलं आहे. त्या कामशेतमधून आतमध्ये जांभोली या मार्गे जाऊन तो ढाकभैरीच्या डोंगरावरून ढाकभैरीच्या कड्यावर जातात. तिथलं पण पूर्वीपासून खूप रहस्य आहे. तिथे एक दोर आहे, त्या दोराने त्या गडावर चढतात आणि ढाकभैरीचं दर्शन घेतात. तर ह्याच्या ह्या काठी पालखीचं रहस्य असं आहे की ढाकभैरीची पालखी तिथून ती पाच वाजता साधारणतः निघते, पाच साडेपाचला. ती पालखी भैरीदेवाच्या इथं आल्याशिवाय इथल्या पालखीला आईच्या डोंगरावर जाण्याची परवानगी नाही. तसेच षष्टीची पालखी ज्याप्रमाणे झाली त्याचप्रमाणे देवाला कौल लावून काठी पालखी आल्यानंतर देवाला कौल लावतात, नंतर देवाची पालखी प्रस्थान होते आईच्या डोंगरावर. मग पूर्वीचं रहस्य असं आहे की पूर्वी पाच पांडवांच्या काळापासून, आमच्या आजोबा पंजोबांपासून की आईचे दरवाजे बंद असायचे मंदिराचे, पण ज्यावेळेस भैरीदेवाची पालखी आईच्या प्रांगणात जायची की त्यावेळेस ते दर दर्शनासाठी दरवाजे आपोआप खुले व्हायचे. हे पूर्वीपासून आहे आणि हे तितकंच खरं आहे, पण आता ते कालांतराने सर्व काही ठप्प होत चाललेले आहे. तर मग पाच पावली करून आम्ही आईच्या डोंगरावर पालखी घेऊन जातो, अशी काठी पालखीची. आणि आईच्या डोंगरावर ही पालखी गेली की भैरीदेवाचा मुकुट आईच्या पालखीमध्ये ठेवला जातो. मग तिथे बहिणी आणि भावाची भेट होते. पालखीला एक तीन वेढे मारून ब दोन्ही मुकुट आईच्या हां चौकड्यापाशी एक वेढा मारून दोन्ही मुकुट आईच्या गाभाऱ्यात ठेवले.
चौघड्यावरती चौघड्यावरती देवीच्या पुढे चौघडा आहे तिथं.
नवरात्री उत्सव हा एक देवाचा खूप मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो. बाहेर घरी पण भाविक येतात. तर नवरात्र उत्सव हा नऊ दिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दररोज देवाला नवीन माळ चढवली जाते. देवाच्या मंदिरामध्ये गाण्या ह्याचा देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम, भजनाचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम होतात. अशा प्रकारे हा नवरात्र उत्सव साजरा. आणि त्या दिवशी नऊ दिवस देवाला मुखवटे बसवले जातात. त्या मुखवट्याची देखभाल करण्यासाठी पूर्ण ग्रामस्थ, पूर्ण भाविक मंदिरात येऊन पूर्ण त्यांची काळजी घेत असतात. आणि नंतर दसऱ्याचा दिवस, दसऱ्याच्या दिवशी आईचा मोठा होम असतो. होमाच्या दिवशी ते जे काय आईचा मानपान असतो तो होमाच्या दिवशी पूर्ण होतो. आणि अशा प्रकारे हा नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. त्याच्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये काळभैरव जयंती, देवाची, देवाचा जन्मदिवस. हा देवाचा जन्मदिवस आम्ही सकाळी अभिषेकापासून देवाच्या जन्मदिवसाची सुरुवात करतो. ते देवाचा सकाळी पूर्ण भाविकांसहित, पूर्ण ग्रामस्थांसहित देवाचा सकाळी मोठा अभिषेक केला जातो. त्याच्यानंतर दिवसभर लोकांना दर्शनासाठी मंदिर चालू असतं आणि भाविकांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलेलं असतं. संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम असतो. अशा प्रकारे आम्ही काळभैरव जयंती साजरी केली जाते. असे हे चार उत्सव देवाचे खूप मोठ्या प्रमाणात साजरे होतात. असं ह्या पूर्ण माहेरघरचं दृश्य.
धन्यवाद दादा, आपण खूप सुंदर अशी माहिती दिली. कदाचित ह्या ह्या व्हिडिओमधून सुद्धा लोक म्हणजे ज्यांना माहीत नाही आहे आईचं माहेरघर ते सुद्धा कळू शकतं, त्यामुळे आपली खूप मदत होईल आम्हाला. धन्यवाद. जय एकविरा.
एकविरा आईचा उदे उदे, एकविरा आईचा बोला उदे उदे, खंडू देवाचा येल कोट. बोला भैरी देवाचा जय जयकार, भैरी देवाचा जय जयकार, आई मातेचा उदे उदे.